हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर मी वैशाली माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सो लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाची तयारी चालू झाली असेल. आमच्या इथे ना, इथे खालून कोकणामध्ये जाण्यासाठी खूप साऱ्या बसेस अवेलेबल असतात. चला मी तुम्हाला दाखवते बसेस.
तर बघा, इथे ह्या खूप अशा बसेस होत्या. ह्या BJP आणि शिवसेना दोन्ही पक्ष इथे या उपलब्ध करत असतात. मोफत बस सेवा असते. गेल्या 4 वर्षापासून ही सुविधा उपलब्ध आहे. ह्या वर्षी तर भरपूर म्हणजे भरपूर बसेस आहे. खाली ट्रॅफिकही भरपूर होते. सो बघा किती छान.
सो चला, माझी लेक झोपलेली आहे तोपर्यंत मी माझी कामं आटपून घेते आणि मग त्यानंतर बोलते तुमच्याशी. आज संडे स्पेशल काय काय होणार आहे ते मी आज तुमच्याशी शेअर करते. चला तर मग आधी पटापट कामं आवरते आणि मग त्यानंतर आपण पुढे बघूया काय काय होतं.
तर बघा, इथे मी आज पालक भात बनवणार आहे. हा भात लहान मुलांना देखील तुम्ही देऊ शकता. इथे मी हा माझ्या लेकीसाठी बनवते आहे, माझ्या मुलालाही खायचा आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, लसूण, अद्रक घेतलेला आहे. त्यानंतर हे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. पाणी नाही टाकलं तरी हे बारीक होतं, पण तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही थोडंसं पाणी इथे ॲड करू शकता. खूप असे मसाले नाही टाकत, कारण माझी छोटी मुलगी खाणार आहे, त्यामुळे हा भात मोठ्या माणसांना, छोट्या मुलांना कुणालाही खूप खूप आवडतो. तर बघा, ते वाटून झालेलं आहे. इथे मी बासमती राईस घेतलेला आहे, तुम्ही इतर कुठलाही घेऊ शकता, फक्त भात चिकट होणार नाही असा राईस घेऊ नका. बघा, इथे मी 2 बाउल बासमती तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता मी फोडणी देण्यासाठी इथे मी साजूक तुपात फोडणी देते आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर तमालपत्र ॲड केलेलं आहे. मी फक्त तमालपत्रच ॲड करते आणि जिरं ॲड केलेलं. हवे असल्यास तुम्ही इतर गरम मसाले टाकू शकता, बडी इलायची, मिरे वगैरे, पण लहान मुलगी खाणार आहे त्यामुळे मी फक्त तमालपत्र ॲड करते, अदर काहीही ॲड करत नाही. उगाच तिला ते गरम नको पडायला. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे, बटाटा कापून स्वच्छ धुवून घेतला आणि हा बटाटा आता इथे मी छान असा फ्राय करून घेणार आहे. बघा, बटाटा फ्राय झाल्यानंतर आपण जे वाटण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये ॲड करूया. याच्यामध्ये मी बघा हे वाटण ॲड केलेलं आहे. आता वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण छान असं परतू देऊया. बघा, वाटण छान मिक्स करून घ्यायचं. आता आपलं वाटण मिक्स होतंय तोपर्यंत आपण इथे पालक मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. पालक अजिबात शिजवायची आवश्यकता नाही आहे, फक्त पालक स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये मी फक्त एक लसणाची कळी ॲड करते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हिरवी मिरची, जिरं ॲड करू शकता, पण लहान मुलगी खाणार आहे म्हणून मी इथे ॲड करत नाही. बघा, पालक छान पाणी टाकून इथे मी वाटून घेतलेली आहे. पालक शिजवलेली नाही आहे, फक्त डायरेक्ट वाटून घेतलेली आहे. आता इथे आपल्या मसाल्याला छान तूप सुटलेलं आहे. बघा, तेल टाकलं तर तेल सुटतं. त्यानंतर इथे मी अगदी थोडासा किचन किंग मसाला ॲड केलेला आहे आणि थोडी धना पावडर, अदर कुठलेही मसाले मी ॲड केलेले नाही. त्यानंतर ग्राइंड करून घेतलेली पालक मी इथे ह्या वाटणामध्ये मिक्स करते आहे. बघा, ह्या वाटणामध्ये मी पालक छान मिक्स करून घेतलेले आहे.
आता ह्या पालकलाही तेल सुटेपर्यंत आपण छान अशी फ्राय करून घ्यायचं आहे. बघा इथे पालकला तेल सुटते तोपर्यंत मी इथे तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आता तुम्ही बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. इथे मी हे तांदूळ यात ॲड करून घेते आहे. तुम्ही बघू शकता तांदळामध्ये बाकी काही ॲड करायचं नाही, डाळ वगैरे, फक्त तांदूळच ठेवायचे. तांदूळ छान मिक्स करून घ्यायचे पालकमध्ये. बघू शकता तुम्ही इथे मी पूर्ण तांदूळ छान असे मिक्स करून घेते आहे. आणि आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक दळली होती त्यातच पाणी टाकायचं आणि ते पाणी थोडं ॲड करायचं. गरम पाणी वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही, थंड पाणी ॲड केलं तरी देखील चालतं. इथे मी 2 बाउल तांदळासाठी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. बघा भात तुम्ही तांदळानुसार पाणी ॲड करा, भात चिकट नको व्हायला. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ मी सगळ्यात शेवटी ॲड करते कारण भाजीला म्हणा भाताला चव खूप छान येते. त्यानंतर आता बघा आपण झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये भात छान शिजतो. बघा इथे माझा पालक भात रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता पालक भात किती म्हणजे किती सुंदर झालेला आहे. चवीला तर खूप खूप छान झाला होता, अगदी मोकळाही झालेला आणि खूप खूप सुंदर झाला होता. तुम्ही नक्की बनवून बघा, तुमच्या मुलांना घरच्यांना सगळ्यांना नक्की नक्की आवडेल. जेव्हा तुम्ही बनवून बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल की हा भात खरंच खूप छान होतो. ज्यांना पालक आवडत नाही ते देखील पालक भात खूप आवडीने खातात. इथे मी मुलाला विचारत होते कसा झाला आहे रे, तो बोलतो थांब मला खाऊन बघू दे मग सांगतो. बोलतो मम्मा खूप खूप टेस्टी झालेला आहे, मला तर खूप आवडला. त्याला दरवेळेस हा भात खूप आवडतो. नंतर बघा इथे या मॅडमचं काय चाललेलं होतं, इथे ती दूध पित होती. ती सोफ्यावरनं खाली पडू नये म्हणून हा तिच्या शेजारी बसलेला होता आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. तिला वाटतं माझं दूधच घेतोय की काय. कशी आता बघा एका साईडला टर्न होते. हे बघा दिवसभर मस्ती करत असते खूप म्हणजे खूप, बघू शकता. त्यानंतर म्हटलं चला मस्त संध्याकाळची वेळ झाली, छान आता आपण चहा घेऊया. चहा कुणाला नाही आवडत, I think so सगळेच चहा लवर असतात. मलाही चहा प्रचंड आवडतो. इथे मी मस्त माझा चहा एन्जॉय करत होते आणि तिकडे मुलीची छान अशी मस्ती चालू होती. चहाही खूप छान होतो. अद्रक टाकून अवश्य चहा घेत जा पावसाळ्याच्या दिवसात तर नक्कीच, कारण आपल्याला सर्दीचा वगैरे इतका त्रास होत नाही. त्यानंतर संध्याकाळी हिला बाहेर घेऊन गेले थोड्या वेळ, तर बघा आम्हाला खेळणं दिसलं तर नाही, मम्मा घ्यायचा, बाऊ घ्यायचा, बाऊ घ्यायचा, घेतलाच फायनली. नंतर मग आपलं ते जे सगळ्यांचं असतं, माझंही तेच आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. इथे मी स्वयंपाक करत होती आणि तिकडे मुलंही खेळत होती. तर इथे मी स्वयंपाकामध्ये कढी, भाकरी, भात आणि ठेचा बनवत होते. कढीची रेसिपी काय मी काय तुमच्याशी शेअर करत नाही, कारण मी ऑलरेडी चॅनलला अपलोड केलेली आहे, शॉर्टमध्ये टाकलेली आहे ती रेसिपी. तुम्हाला कुणाला बघायची असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये जाऊन बघू शकता.
त्यानंतर इथे कढी बनवून झाली आणि म्हटलं चला आता आपण भाकरी बनवून घेऊया, कारण दोन मुलं सांभाळून स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं की, तिला बघून स्वयंपाक करायचं म्हटलं की खूप असं हेक्टिक होऊन जातं. तिच्या कलेकलेने बनवावं, तिचा मूड झाला तर सगळं काही करू देते, नाही झालं तर मम्मा घे मम्मा घे सतत चालू असतं. म्हटलं चला तिचा मूड आहे तोपर्यंत पटपट आपण बनवून घेऊया. तर मी कढीनंतर पटापट अशा भाकरी बनवून घेतल्या. बाजरीच्या भाकरी बनवणं पटकनही होतात आणि खूप असं झंझटही नसते, त्यामुळे चवीलाही छान लागतात, पटकन बनवतात. चपात्या म्हटलं की जरा वेळ लागतो. त्या संध्याकाळचा स्वयंपाक मला तिच्या पद्धतीनेच बनवावा लागतो, म्हणजे ती जशी राहणार त्या हिशोबाने शक्यतो मी पटकन होईल असा स्वयंपाक बनवते. कढी ही पटकन होत असते, 10 मिनटात रेडी होते, त्यामुळे मी तीच जरा मला जास्त बनवायला आवडते. तर चला नंतर मिरचीच्या ठेच्याची रेसिपी काय मी तुमच्याशी शेअर करत नाही, नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्हा सर्वांवर स्वामींची कृपादृष्टी सदैव अशीच राहो अशी मी मनापासून प्रार्थना करते.